एकदा विनंती, व्यवस्थित ऐका.
पैसे दे रे पैसे. आता सगळ्यालाच घेतो मधी, सगळ्यालाच मध्ये घेतो. हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
हे पहा, म्हणजे हर एक व्यक्तीची बीडमध्ये पण माझ्यावर पण खंडणीचा गुन्हा टाकला, आम्ही वाल्मिकला मागितले, अजून कितीतरी लोकांवर खंडणीचा गुन्हा टाकला. तर वाल्मिक कराडला हे एवढं गरीब कुटुंब, वंचित कुटुंब, म्हणजे सर्वसामान्य वाल्मिक कराडला परळीमध्ये जाऊन खंडणी घेऊ शकतो का? किती हास्यास्पद गोष्ट येते. आणि परळी पोलिसांनी बाजू कुणाची वाढायला पाहिजे होती? त्या कुटुंबाचे जे वाल्मिक कराडचे पीडित आहे. आज ते कुटुंब मला 1-1.5 महिना त्यांना समजून सांगण्यात गेला की बाबा नाही, मी घेतो पत्रकार परिषद, मी पुढे येतो. आणि पत्रकार परिषद पण मला काही जण विचारतात एवढा उशिरा काय घ्यायला लागला? अरे बाबा मी आता 2 महिन्यापूर्वी बेलवर आलो, 2 महिन्यानंतर मला 1-1.5 महिना तुम्हाला डाटा गोळा करायलाच चाललाय. मी बाहेर देशात माझं पर हे पायावर गोळी झाडाचं वाल्मिक कराडनी सांगितलं होतं, माझं पर एन्काउंटर करायचं होतं, मी हे दिलं ते त्यावेळेस SP LCBचे अधिकारी ह्यांचे मी नावं घेणार आहे. हे जे जे पुलावर अधिकारी आहेत ना, माझे आधार कार्ड वापरले खोटे खोटे, मला संभाजीनगरमध्ये माझ्यावर बलात्काराचे गुन्हे दाखल करायला लागले का तर बाळा बांगरने आवाज उठवला, त्याच्यावर पण मी पुढे बोलतो. पण खोटं लपत नसतं. संभाजीनगर पोलिसांचे प्रशासनाचे आभार मानतो. वाल्मिक कराडच्या आमिषाला दबावाला बळी पडले नाही. त्याआधी ते म्हणजे खरं असून तर घेतो, पण खोटं कुणाचं आयुष्य बरबाद करणं. तसंच बीड पोलिसांनी पण ते मोजके, म्हणजे बीड पोलीस पण चांगले आहेत, 90-95% पोलीस चांगले, 4-5% सगळा जिल्हा बदनाम झालेला आहे. पण एवढं सांगतो मी तुम्हाला, वाल्मिक कराडने हे करत असताना मला वडिलावर गुन्हा नोंद केल्यानंतर मला मुंबईला बोलवलं. मुंबईला बोलून मला सांगितलं की तुझ्या वडिलावर मार्केट कमिटीची केस झाली, ती मी नाही केली, मग दुसऱ्या नेत्यांची नावं घ्यायला लागले, त्यांनीच केली ती. ह्याच्यात कोणत्या राजकीय नेत्याचा याचा काय संबंध नव्हता, मला ते सगळं माहिती आहे. आणि बीड जिल्ह्यातला बाकीचा राजकीय नेता एवढा आमच्या कुटुंबाविषयी खारील करायला जाणार नाहीये. वाल्मिक कराडने हे दाखल केल्यानंतर केस मला तिथं बसविलं आणि मला 3 प्रस्ताव ठेवले. आणि मला म्हणला मी नाही बोलणार, तू तुझी मैत्रीण होती वाल्मिक कराडची. ती म्हणली ही मॅडम बोलते. काय मॅडम बोलते? तर मॅडमनी मला सांगितलं की एक प्रस्ताव देते, एक तू आहे तसं वाल्मिक कराड सोबत काम कर. म्हणलं ठीक आहे. पुढचं काय? पुढचं सांगितलं त्यांनी की तुझ्या नवनिर्माणच्या किंवा प्रगतीचं एक युनिट देऊन टाक सगळं शाळा. म्हणलं ठीक आहे. तर तिसरं तू स्वतःला गोळी मारून घे. हो, हे मला प्रस्ताव दिले त्यांनी. आता मला हे मी भावनिक होते, मला असं वारंवार, कारण एवढ्या दिवसांनी तुमच्या पुढे आलो. तर मी म्हणलं ठीक आहे, आणि आम्हाला 30 सप्टेंबरपर्यंत विचार करून तू 10 तारखेपर्यंत सांग, 30 सप्टेंबर तुझ्या नातेवाईकाला त्याला विचार कर सर. नाहीतर म्हणले तुला आम्ही हा शेवटचं सांगितलं, तुला गोळी नसेल मारायची तर तुला बलात्काराच्या केसमध्ये अडकतो. म्हणलं कोण अडकतं? वाल्मिक म्हणलं माझं नाही, युवराज युवराज बसा, नेते बसा, माझा काही संबंध नाही, ते त्या ताईन तुम्ही बघा. मी गेलतो तो ताईच्या बहिणीच्या गळ्यात हात टाकून बसतात, म्हणजे राख्या बांधता, ताई म्हणता, काय नाही येते हो तुमच्या. पुन्हा सांगायचं लोकाला नाही नाही, बाळा बांगर असं, बाळा बांगरचं कसं, बाळा बांगरचं शोधून दाखवा तुम्ही. काय बाळा बांगरचं म्हणतात लग्न झालं दुसरं तिसरं, वाल्मिक कराड आणि त्याच्या महिला मंडळाने काय ते लाभार्थ्यांनी माझ्या अफवा केली, सिद्ध करून दाखवा. ठीक आहे, आता तुम्ही म्हणतात मग हे भेटलो मोगम बोलण्यात काय अर्थ, त्याचा मी तुम्हाला फोटो दाखवतो, त्याचे व्हिडिओ पण आहेत माझ्यापाशी, 30-32 मिनिटाच्या कितीतरी रेकॉर्डिंग आहेत. मी त्या दिवशी गेलतो तर मी सगळं शूट करून आणलं होतं आणि हेच मी व्हिडिओ मी घेऊन पुन्हा हेच फोटो घेऊन पत्रकार परिषद घेणार होतो. वाल्मिक कराड कसा लोकांना त्रास देतोय, त्याच्यासोबतचा सहकारी महादेवाच्या पिंड वाट ठेवला होता बाळा बांगर, माझा भाऊ आहे, गुरु भाऊ आहे, माझा मुलगा आहे, त्याच्याला संपवला चालला. मला जाऊ द्या, माझ्या आईवडिलाला किती नाहक त्रास दिला. एकच मिनिट तुम्हाला, हा बघा वाल्मिक कराडची मैत्रीण, त्यांची काहीतरी बिझनेस डील चालली होती त्यावेळेस, त्यांचं लक्ष नव्हतं इकडे काही, जे असेल ते पण पहा सगळ्यांनी. आणि हे तर अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत, सगळं बाहेर येणार आहे. तुम्ही माझी आई सत्यभामाताई बांगर, माझे वडील रामकृष्ण बांगर, यांना तुम्ही कचऱ्यापेक्षा वाईट समजा लागले विचित्र, यांचं काहीच नाही. अरे बाबा, एखादा शून्यातून पुढे आलाय तर कष्ट करून आलाय, जिद्द घेऊन आलाय, लोकांचे चांगलं काम करून उभारले. अरे माझी आई आहे ती, तुझी दुश्मन असन का तर ती त्याच्या लेकरा सत्याच्या बाजूने ती नीतिमत्तेच्या बाजूने राहिली. माझ्या आईने कितीतरी त्या कुटुंबाला आधार दिला. वाल्मिकला समजून सांगितलं, माझ्या आईला मी किती वेळेस तरी सांगितलं होतं. आणि मावशी म्हणायचं माझ्या आईला वाल्मिक कराड, वडिलाला काका म्हणायचं, त्यांच्यावर गेला. माझे वडील बघा तुम्ही गांधीवादी विचारसरणीचे, तुम्ही त्यांना एक झापड हाणली तर ते उलटे बोलणार नाही. माझ्या वडिलांना एवढे हाल केले, आता मी झोकावा, त्याच्यासोबत यावा, त्याचं पुन्हा कॅम्पेन करावं, जिल्हाभर त्याचं नाव करावं, महिला घातल्या म्हणून हे ठरविलं की पत्रकार परिषद घ्यायची म्हणून 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला. ज्यावेळेस पत्रकार परिषद घ्यायचं मी ठरविलं गांधी जयंतीला, त्यावेळेस माझ्यावर पुन्हा लगेच त्यांनी त्याच्या आधीच खंडणीचा गुन्हा माझ्या वाल्मिक दाखल केला. त्याचं काय कारण? कारण मी पुढे येऊ नये. आणि हे सगळं पत्रकार परिषद वाल्मिकमुळे नाही झाली हो, बीड पोलिसांचे जे अधिकारी होते ना वाल्मिक कराडचे, त्याच्यामुळे माझी पत्रकार परिषद नाही झाली. ती पत्रकार परिषद ह्यामुळे महत्वाची होती. ती पत्रकार परिषद त्या दिवशी झाली असती गांधी जयंतीला तर आज संतोष अण्णा देशमुख सारखे चांगले माणुसकीचे लोक आपल्यात असते हो, एवढा महाराष्ट्र बदनाम नसता झाला, खरा वाल्मिक जेलमध्ये मागे गेला असता, त्याच्यावर आळा बसला असता. प्रशासनातले अधिकारी हे वरद असते, चुकीच्या गोष्टी घडल्या सगळ्या. आज सांगतात महादेव मुंडेची कशी हत्या केली हो, सगळ्या परळीला माहिती, घराघरात माहिती. युगवून फक्त मारला, मला जेवढी माहिती. मी महादेव मुंडे कुटुंबाला कधी भेटलो नाही. महादेव मुंडेची हत्या झाली त्याचे मित्र मला काय भेटला, बाळा तू समाजसेवक आहे, आमचा मित्र मारला बाळा बांगर, हे करा. मी त्यावेळेस उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटलो, महादेव मुंडे हत्याकांडामध्ये तपास करा म्हणून. ते मला म्हटले यामध्ये काही होऊ शकत नाही म्हणले, कारण तुझ्या जीवाला धोका होईल. तर ते त्यांचं बरं, ते म्हणले तुझा जीव वाचव. आता जर उच्च अधिकारीच असणारे म्हणजे प्रशासनातले पोलिसातले उच्च पदावर असणारे जर असे शब्द वापरला आपण काय करायचं? तर लढाई लढलो ना बाबा. नीतिमत्तेच्या माझ्या मागं कोणती यंत्रणा होती तिचं नाव नीतिमत्ता आहे, त्याच्यापाशी शासकीय प्रशासनातली यंत्रणा होती. तर राहिला विषय हा वाल्मिक कराडने पुन्हा एवढंच नाही, माझ्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर माझ्या आईला अटक केलं. आईला कसं अटक केलं? पहाटे कोणी 4ला 5ला आईला अटक करतो का महिलेला? सूर्य डुबल्यानंतर सूर्य उजाडाच्या आत संध्याकाळ मिड नाईटमध्ये महिलेला अटक करता येते. माझ्या आई अशी काही गुन्हेगार होती, त्यांना बीड पोलिसांना कृष्ण आंधळे सापडा ना म्हणजे अजून पण. त्यावेळेस तो माझ्या आई, तर माझ्या आईने आणि पुन्हा FIR असे घेतले, माझ्या आईने गोळीबार केला, मी गोळ्या झाडल्या, काय कमाल झाली. जर असे कोणी घडलं नैतिक संबंधातून वाल्मिक कराड सारखे असले गुंड खंडणी फायदा होतो, पुन्हा असले फायदा होऊ नये. त्या अधिकाऱ्यांना पण चपराक बसली पाहिजे. हा जातीवादी वाल्मिक कराड, तुम्हाला त्याची रेकॉर्डिंग ऐकू घालतो. एखाद्या बघा, माझ्या आईला तर ह्यांनी माझी मातोश्री आईला सकाळ सकाळी जेलमध्ये टाकलं. त्याच्यात 4-5 महिलेचा समावेश होता. आमच्या शिक्षण संस्था कशा वाटून घ्यायच्या, काय घ्यायचा, या 4-5 महिला एकामेकाशी निगडीत आहेत, सगळ्या वाल्मिक कराडच्या लाभार्थी होत्या. त्या महिलांचं इथं नाव घेणं उचित नाही, कारण आम्हाला काही मर्यादा आहेत, संस्कार आहेत, आपण त्या संस्काराचे मर्यादा ओलांडले पाहिजे. पण नक्कीच सगळं बाहेर येईल, नक्कीच नियतीला मान्य असेल.
तुम्ही इतक्या वर्ष
नाही, मी नक्कीच सांगतो तुम्हाला, हा प्रश्न खरंच तुम्ही चांगला विचार. 2014ला जसे धनंजय मुंडे साहेब हे झाले आपले विरोधी पक्षाने, त्याच्यानंतर मंत्री झाले, मी त्यांचा कार्यकर्ता होतो. आणि माझ्या वडिलांनी मी पहिल्यापासून जसं मी राजकारणात आलो 2016-17पासून मी सरपंच झालो, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ ह्या चिन्हात मी काम केलं एकाच पक्षात. आता मी सध्या निपक्ष आहे. त्यावेळेस धनंजय मुंडे साहेबांची यंत्रणा परळीमधील ऑफिशियल यंत्रणा ही सर्व प्रशांत जोशी सर हे बघत होते. वाल्मिक कराड ह्याच्यामध्ये इन्क्लूड नव्हता त्यांच्या यंत्रणेमध्ये. 2020-21 मध्ये त्याचा उदय झाला, हे सगळ्या बीड जिल्ह्याला माहिती आहे. आणि 20-21 नंतर आम्ही कोविडमध्ये काम करत असताना काही इंजेक्शन लागले, हे केले, तर वाल्मिक कराडला कॉन्टॅक्ट करायचं, मग हळूहळू संबंध झाले, पालकमंत्र्याची यंत्रणा पाहत होते म्हणून. नंतर 22-23ला पण संबंध चांगले आले, हे झालं, पण एवढ्या डीपमध्ये माहित नव्हतं. पण 2023 साली वाल्मिक कराड हा फार म्हणजे राक्षसी वृत्तीचा आणि आसुरी शक्ती त्यांनी पूर्ण त्याच्या ताकदीचा वापर केला. त्यावेळेस मला कळालं की मी चुकीच्या रेल्वेमध्ये बसलेलो आहे आणि आपल्याला इथून उतरणं काळाची गरज नाही, तर आपण नष्ट होतो ना, आपल्यासोबत आपलं कुटुंब पण संपून जातं.